आहेत. खर आणि दूषण ते त्या ठिकाणी येतात. चौथं मारीच त्या ठिकाणी येतो आणि पाचवं रावण येऊन सीतेला घेऊन जातो. पाच घटना त्या ठिकाणी घडतात, म्हणून त्याला पंचवटी असं म्हणतात. राम सीतेचा शोक करतात आणि त्या वेदनेनं शोक करत करत, हे खगांनो, हे वृक्षांनो, तुम्ही माझ्या सीतेला बघितलंय का? ती मानवी लीला रामांना करावी लागते आणि त्या मानवी लीलेद्वारे ते दुःख करत करत कावणाईच्या जंगलात येत असताना त्याच वेळेस तिकडनं महादेव कथा ऐकून निघतात आणि महादेवांच्या लक्षात येत, अरे माझा प्रभू तर इथंच आहे. त्यांना भगवंताचा सुगंध जाणीव होते. एका वटवृक्षाखाली महादेव ध्यानस्थ बसतात आणि भगवंताचं रूप डोळ्यापुढे आणतात. सती विचारते, देवा काय झालं? अगं आपण ज्याची कथा ऐकून आलो ना, त्याचा त्याचा जन्म झालाय, त्याचा अवतरण झालाय आणि त्याच्या अवतरणानंतर तो या ठिकाणी आला सुद्धा. किती योगायोग आहेत. ती म्हटली, कुठं आलाय? म्हणे याच जंगलामध्ये फिरतोय. मग मी बघून येऊ का? म्हणे हो. सतीच्या मनात मूळतः कथेच्या अनुषंगाने माझा पती विद्वान असताना अगस्ती काय सांगेल, इथून संशय घेणाऱ्या सतीला माझा पती महादेव असताना याचा कोण गुरु? अरे हा जगाचा गुरु आहे. म्हणून सती निघते आणि जंगलात समोर राम ज्या दिशेने लक्ष्मणासह येत होते, हे खगांनो, हे मृगांनो, हे वृक्षांनो, माझी सीता तुम्ही बघितली? प्रत्येकाला विचारत होते.
सीता सीता म्हणून राम कवटाळी तो बोरी, सीता सीता राम म्हणून कवटाळी तो बोरी, कवटाळी तो बोरी न सीता रावणाच्या घरी, कवटाळी तो बोरी न सीता रावणाच्या घरी.
हे कवटाळी तो बोरी सीता रावणाच्या घरी, कवटाळी तो बोरी सीता रावणाच्या घरी.
डोंगराच्या कपारीशी रात कोण कोण,
डोंगरीच्या कपाळशी रात कोण कोण,
राम लक्ष्मण संग सीताबाई
लक्ष्मण सीता
राम लक्ष्मण सीताबाई
राम लक्ष्मण
सीताबाई राम लक्ष्मण संग सीताबाई.
आणि ज्या दिशेने प्रभू रामचंद्र येत होते, सतीला असं वाटलं, अरे मी याची परीक्षा घेतली पाहिजे, हे खरंच ब्रह्म आहे का? येत लक्षात नाही. माझा पती सांगतो ब्रह्म अवतरित झालंय, बघूया खरंच ब्रह्म आहे का. म्हणून रामजीच्या नावाने शोक करत होता, सीते सीते सीते. सती सीतेचं रूप घेते आणि राम ज्या दिशेने जात होता त्याच्या समोर पुढे चालायला लागते. तिला असं वाटतं हे जर ब्रह्म असेल तर ओळखेल, नसेल तर फसेल. दूरवर उभी असलेली आकृती सीतेची बघितल्यानंतर लक्ष्मण म्हणतात, भैया अरे देखो ना माताजी. लक्ष्मण सीतेला माताजीच म्हणत होता. रामाचं लक्ष जातं आणि रामाचं लक्ष गेल्यानंतर राम पळायला लागतात. पळायला लागल्यानंतर सती म्हणते, हे फसलं, हे कसलं ब्रह्म. राम पळत पळत येतात आणि दंडवत घालतात, हे माते वृषभानू कुठे आहे? वृषभानू म्हणजे जो बैलावर बसतो, आरूढ होतो, तो माझा गुरु शिव कुठे आहे? आणि तुम्ही एकट्या इथं काय करतायत? मग बाकी सतीची परिस्थिती बिघडून जाते, तिला घाम येते आणि पटकन तिथून निघते. आणि महादेव जिथं बसलेले होते तिथे स्वस्वरूपात गेल्यानंतर महादेव विचारतात, काय झाली का भेट? ते म्हटलं, हा बघितलं परब्रह्म बघितलं. कसं वाटलं परब्रह्म? छान आहे, तुम्ही वर्णन करत होता तसं. पतीशी खोटं बोलली. रूपांतरण ज्याने ज्याने केलं ना त्याला त्याला शिक्षा प्राप्त झाली. भगवान कृष्णाला भेटायला गेलेली कोण होती? पुतना रूपांतरण करून गेली होती. प्रभू रामचंद्रांकडे माझ्याशी विवाह करा, लक्ष्मणाकडे आग्रह करणारी कोण होती? शूर्पणखा रूपांतरण करून गेलेली होती. उद्देशाने जे रूपांतरण करून गेले त्यांचा ऱ्हास झाला. शिवांच्या लक्षात येतं का, अरे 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 अरे, माझ्या पत्नीने माझ्या गुरुच्या पत्नीचं रूप घेऊन परीक्षा घेतली, म्हणजे गुरुपत्नी ही माता होते. आता मी हिच्या बरोबर संसार करू शकत नाही. म्हणून महादेव हिमालयात जातात, ध्यानस्थ होतात. हजारो वर्ष त्याची समाधी अपार आहे मोठी असं म्हटलं जातं. वर्णन केलंय साहित्यामध्ये, सत्याऐंशी हजार वर्ष महादेव समाधीत जातात. वाल्मिक रामायण सांगतं, तुलसी रामायण सांगतं. इतकी वर्ष समाधीत महादेव गेल्यानंतर ही सती विचार करते का नवरा माझ्याशी का बोलला नाही? मग तिच्या हळूहळू लक्षात येतं का आपली चूक काय झाली.
म्हणून त्या चुकीची परिणिती म्हणून सती स्वतःच्या वडिलांच्या राजा दक्षाच्या यज्ञामध्ये स्वतःचा अग्नी उद्दीपित करून स्वतःचा देह विसर्जित करत असताना एकच मागणी करते का जन्मजन्मी मला फक्त शिवपती प्राप्त होऊ दे. म्हणून ती हिमालय आणि मेनकेच्या पोटी जन्माला जाते, ती पार्वती म्हणून. हे आपण काल हा विषय तुम्हाला सांगायचा राहून गेला होता. ते सतीचरित्र होतं, ध्रुव चरित्र होतं, ध्रुवाची अढलता, ध्रुवाचा त्याग, ध्रुवाची तपश्चर्या. हे.